इव्हनिंग गाईज, आणि आता वाजले आहे संध्याकाळचे सात. आज आमच्या कणकवलीमध्ये छान लहान मुलांसाठी एक खाऊ ब खाऊ गल्ली जमलेली आहे गणपती सान्याजवळ. सो आम्ही तिथे जात आहे रेडी वगैरे होऊन आणि श्रेयांशला पण घेऊन जात आहे. तर तर थोडंसं एन्जॉय श्रेयांसाठी रेडी होत आहे. बा इकडे श्रेयांश आणि त्याचे पप्पा रेडी झालेले आहे, त्याला रेडी करत आहे आणि I am also ready. तो let's go. छान तयारी झालेली आहे. इकडे छान काहीतरी दुकान वगैरे हाऊस बनवले आहे श्रेयांशनी आणि श्रेयांशचे पप्पा त्याची तयारी करून देत आहे सुंदर सुंदर.
श्रेयांश सुंदर दिसला नाही मला?
हं.
नाही आहे.
अरे ready.
पाणी भरलं आहे.
So taste the yummy yummy food आणि काय काय तिथे नवीन बघूया छान. आणि आज नाही का थंडी असल्यामुळे फुल स्लीव्सचं असं टॉप घातलेला आहे, सो थंडी वाजायला नको. सो चला.
आलं नाही.
आणि हितेशने हाफ स्लीव्स घातला आहे. थंडी वाजले तर मी काहीच करणार आहे, मी त्याला माझं जॅकेट देणार नाही आहे. त्याच्या जॅकेटची मी पुरं वाट लावलेली आहे. <laughs> लेदरचं जॅकेट मी अक्षरशः वॉशिंग मशीनमध्ये धुवायला टाकलं आणि त्याचं सगळं पानदान वाजलेलं आहे. मला माहीत नव्हतं की लेदरचं जॉ जॅकेट जे आहे ते वॉशिंग मशीनमध्ये धुवत नसतात म्हणून. आणि त्याचं आणि हितेशनं पण मला सांगितलं नाही.
नाही, मला लय धुण्याचा एक्सपिरियन्स आहे.
आणि मला असं वाटलं की चला म्हटलं खराब झालं होतं, त्याच्यावर अशी काय म्हणजे त्याला काडी का लागली होती ना, सो म्हटलं चला त्याला धुवून टाकावं, तर चांगलं धुवून टाकलं.
ते काहीच नाही ठेवलं त्याच्यात, सगळे वरचं सर्व काढून टाकलं.
लेदर लेदर सगळं निघून गेलं जॅकेटचं. तो जाऊ द्या, असो. मीच मीच गिफ्ट केलं होतं ना इथेच त्याला बर्थडेच्या वेळेस, मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी बहुतेक दोन वर्ष झाले.
हा, दोन वर्ष. अरे चल, जायचंय, चल.
बाय. काय काय खाणार आहे?
Pizza and burger and fries.
Pizza, burger and fries. Oh my god, so let's go. Shreyansh, come on Shreyansh. बापरे कसं चढून राहिला ना क्लाइम्बिंग. ये श्रेयांश, श्रेयांश चढलेला आहे वरती आमचा.
धडधड करतोय.
हे घरी जाऊन करायचं श्रेयांश. इकडे बघू शकता तुम्ही, खाऊ गल्लीत एवढी जबरदस्त गर्दी होती की विचारूच नका. त्यात मुल श्रेयांचा गोंधळ की हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे सारखं हे चालू. आणि खाण्यापिण्याची तर गोष्ट दूरचीच राहिली, कारण की खूप रश होती. एका एका स्टॉलच्या मागं दोनशे दोनशे लोकं उभे होते. सो काही घेणं पण खूप अशक्यच होतं. सो म्हणून आम्ही दुरून दुरूनच बघत होतो सगळं. हाय, मला कसला आहे हा भारी. इकडे खाऊ गल्लीमध्ये फिरताना पूर्ण हितेशला श्रेयांशला कडेवर घेऊनच फिरावं लागलं, कारण की रश असल्यामुळे खाली मुलाला ठेवता पण नेत लहान लहान. सो हितेशची तर वाटच लागली चांगली.
तुझी कॉर्नरला आहे या सगळ्यांना भेटतो
Favourite seven heaven brownie. Thank you.
आता बेबी आईस्क्रीम झालं ते झालं.
इकडे श्रेयांशला आईस्क्रीम घेऊन दिली होती, तर ते संपेपर्यंत त्यांनी सोडली नाही. आणि सेल्फी पॉ सेल्फी काढतानासुद्धा ते आईस्क्रीम <laughs> पूर्ण फिनिश होईपर्यंत त्यांनी काही ते सोडली नाही. इकडे छान सेल्फी पॉईंट तयार केले होते छोट्या छोट्या मुलांसाठी, खूप सुंदर. आणि इकडे हाय कर श्रेय, सेकंड का
हा
हल्लीच कणकवलीमध्ये निलेश राणे जिंकून आले, त्या बाबतीत थोडीशी अशी खाऊ गल्लीची धमाल झाली होती इकडे. तर इकडे मागे भाषण चालू होते नारायण राणे वगैरे यांचं. आणि इकडे छान आमच्या सेल्फी वगैरे काढणं चालू होते, फोटोशूट फोटो वगैरे काढणं चालू होते. सो एकंदरीत छान धमाल केली छोट्या छोट्या मुलांनी, बाकी सगळ्यांनीच, कारण की जरी छोट्या मुलांसाठी होती हे धमाल, पण कसं आहे पॅरेंट्ससोबत येणारच आहे, त्याच्यामुळे खूप रश झाली होती, खूप गर्दी झाली होती.
अशा दिदींनी बनवलेलं आहे.
इकडे गणपती शिरवतात का?
त्या तिघींचाही सन्मान आपल्या अमृत हस्ते व्हावा अशी आम्ही विनंती करतो.
विसर्जन करतात गणपतीचं.
विधी चिंदरकर, याज्ञवी कोदे आणि तनिष्का सावंत तीनही दिदींना विनंती आहे. खूप छान असं रील साहेब यांनी खाऊगल्लीचं बनवलं आजच्या कार्यक्रमाचं.
श्रेयांश इकडे.
तेव्हा आपल्या अमृत हस्ते आपण या ठिकाणी सत्कार करतो. साहेबांचं अनमोल प्रेम साहेबांबरोबर असतं. यानंतर सगळ्या लहान लहान बाळांना विनंती आहे, लहान लहान जेवढी बाळं आहेत, ज्यांना ज्यांना लहान लहान आपण लहान आहे असं वाटतंय, लहान बाळं म्हणजे मिशा फुटलेली बाळं नव्हे.
गरम गरम चारून देतात आणि म्हणजे गुड जॉब. हम्म. हा, टू हॉट. लय गरम आहे आणि गरम गरम चार.
आता अजून करून देऊ.
Look, hey, green, green, hey, orange and blue.
हां, Okay,
Okay. Red.
घे सगळं आलं. कसं पाहिजे तुला? कर ना, तुला कसं पाहिजे ते घे. हां, यस, रेड पण झाले. ओके, रेड हे घे, रेड
कोणते कलर सांग बरं, कलर सांग कोणता. हा कोणता आहे? रेड आहे.
रेड. हां,
ग्रीन. <laughs> जमला नाही का?
दे. आता मी तुला जागे राहून रेड ग्रीन अजून काय ते कर.
तर आम्ही
ओके,
गणपती सहाना खाऊ गल्लीमधून काय आणलं? काय म्हणते हितेश याला?
Baba,
puzzle.
काय पझल म्हणते, पूर्ण दिमाग आला
काय पझल? ब्लॉक म्हणते का काहीतरी म्हणते ना.
काहीतरी म्हणते ना.
Baba,
अगं माझ्या हातच नाही उतरले शिया. थांब थोडंसं.
बाबाचा हात ब्लॉक झाला.
blue color, Baba,
गणपती सणामध्ये गेलो होतो तेव्हा तिथून छान अशी भगवद्गीता आणली.
ब्लू कलर, येस,
तर आम्हाला छान अशा वाजीब दरात मिळाली भगवद्गीता आणि मराठीमध्ये सगळा अनुवाद आहे.
व्हाईट कलर.
तर हे एक चांगली गोष्ट झाली आजच्या याच्यामध्ये. पूर्ण खाऊ गल्लीमध्ये खाण्याच्या व्यतिरिक्त आम्हाला एक सुंदर गोष्ट सुद्धा भेटली, म्हणजे ते म्हणजे भगवद्गीता. लिहिलेलं आहे भगवद्गीता जशी आहे तशी कृष्णमूर्ती श्री श्रीमद एस सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद अ, संस्थापकाचार्य आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ. आणि प्रकाशन वगैरे असणार अजून काहीतरी त्याच्या अंदर सगळं आहे असणार डिटेल.
Baba. No popcorn.
हम्म.
ठोकळा थोडी नाही, ते पझल सॉल्व करत असते.
Yay!
काय बाई, Ludo थोडी नाही रे, लुडो थोडी नाही तो.
Yellow.
Red
No, brown.
Orange.
Orange, orange.
red
Orange.
Red.
Red
White.
White.
Green.
Look का कलर.
अरे लुक.